मला अगदी माझ्या आयुष्यामध्ये हेच हवंय, याच करिअरमध्ये मला जायचं आणि याच प्रकारे जायचंय, या प्रकारचा हट्टी स्वभाव कधी कधी तुमच्या ब्रह्मांडाला तुमच्यावरती येणारी कृपा करण्यापासून थांबवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की क्लिअरिटीची गरज आहे, मग ही क्लिअरिटी नाही तर काय? बघा, बऱ्याच वेळेस माणूस आहे ना आपल्या कॅपॅसिटी प्रमाणे मॅन्युफॅक्चर्ड मॅनिफेस्टेशन मध्ये जातो. म्हणजे काय, आपली जी कॅपॅसिटी, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीला दहा कोटी कमवायचे आणि त्याची जर आजची कमाई पन्नास हजार रुपये, तर तो दहा कोटी कमवण्याच्या गोलसाठी तो पन्नास हजारातून सेव्हिंग करून कशा प्रकारे मी दहा कोटी कमवू शकतो या प्रकारे तो मॅनिफेस्टेशन करायला लागतो. हेच हवंय इथपर्यंत ठीक आहे, पण मला याच प्रकारे हवंय या प्रकारची मागणी तुम्ही सोडून द्या. कारण ज्यावेळेस आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमधनं आपल्या गोलविषयी क्लिअरिटी देतो ब्रह्मांडाला, त्यावेळेस ब्रह्मांडातून आपल्याला त्या गोष्टीला मिळवण्यासाठी अनेक साधनं, अनेक ऑपॉर्च्युनिटी आपल्या आयुष्यामध्ये येतात. So moral of the story काय आहे की तुम्हाला काय हवंय या बाबतीमध्ये तुम्ही ठाम राहा, पण कसं हवंय हा सगळा मार्ग, हा सगळा जो व्याप आहे तो ब्रह्मांडावर सोडा आणि आपल्या मनातल्या मनात दररोज प्रार्थना करा की माझा ब्रह्मांडावरती प्रचंड विश्वास आहे आणि मला जे हवंय ती माझी प्रार्थना ब्रह्मांडाला वाटेल त्या योग्य प्रकारे ती लवकरच पूर्ण होणार आहे. सो तुम्ही कशासाठी प्रेयर करताय कमेंटमध्ये नक्की टाईप करून टाका.